दोन महिन्यापूर्वी मी गावी गेलो होतो, तर त्यावेळेस गावी मला विचारण्यात आलं की तुम्ही YouTube चॅनलवरून पैसे कमवता का, किंवा youtube channel म्हणजे आहे काय नेमकं की ज्याच्याने आपल्याला पैसे मिळतात. बऱ्याच लोकांकडून आपण ऐकतो की यूट्यूबवरून पैसे मिळतात, यूट्यूबवरून पैसे मिळतात. आपण यूट्यूबवरती काय काम केल्याने कसे पैसे मिळतात हे मात्र माहीत नाही आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण यूट्यूब म्हणजे काय हा पूर्णपणे टॉपिक्स तुम्हाला मी पूर्णपणे क्लिअर समजावून सांगणार आहे. आणि त्याच्यानंतर यूट्यूबचे असे म्हणजे टोटल्स तुम्हाला तीस असे व्हिडिओज सांगणार आहे की ज्याच्याद्वारे तुम्ही youtube channel क्रिएट करून तुम्ही तुमच्या घरी बसून तुम्ही पैसे कमाई करू शकता. तुम्ही कुठेही असाल तरीसुद्धा तुम्हाला यूट्यूबवरून पैसे कमाई करता येतं. तर यूट्यूब म्हणजे काय पहिल्यांदा ते कन्सेप्ट समजून घेण्यासाठी मी तुम्हाला या व्हिडिओला सुरुवात करतो. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, माझं नाव आहे संदीप पाटील. मी तुम्हाला घरी बसून पैसे कमवण्याचे विविध मार्ग सांगतो. YouTube, blogging, freelancing, affiliate marketing, graphic designs, बऱ्याच गोष्टी सांगतो. काय झालं, मी ज्यावेळेस गावी गेलो होतो त्यावेळेस गावी मला विचारलं एका मित्रांनी की मला एक youtube channel क्रिएट करायचं, तू माझं youtube channel क्रिएट करून दे. त्याच्यानंतर मला असे अनेक फोन येतात की youtube channel क्रिएट कसं करायचं, youtube channel क्रिएट करण्यासाठी काय काय लागतं आणि youtube channel क्रिएट करून मला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायचं आहे, ग्रो करायचं आहे, मला स्वतःला ग्रो करायचं आहे, youtube channel कसं क्रिएट करायचं किंवा youtube चॅनलवरून पैसे कसे कमवायचे, youtube चॅनलची क्रायटेरिया काय, youtube channel क्रिएट करण्यासाठी आणखी काय काय लागतं. अरे बऱ्याच प्रश्न आणि बरेच गोष्टी मला कायम वारंवार फोनवरती म्हणा, मेसेजवरती म्हणा किंवा प्रत्यक्षात अनेक लोकं मला येऊन विचारतात. मग मी विचार केला की चला आपण यूट्यूबवरती एक प्रॉपर असं कोर्स बनवूया आणि ज्याच्यावरती तुम्हाला व्यवस्थित असं तुम्हाला समजून जाईल की एक youtube channel आपण कसं कसं त्याची स्टेप बाय स्टेप माहिती घेऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पहिल्यांदा youtube channel म्हणजे काय हे समजून घ्या. youtube channel म्हणजे कसं आहे की तुम्ही एखादा व्हिडिओ शूट केलेला आहात, कोणताही व्हिडिओ असेल तो कोणताही व्हिडिओ असेल तो व्हिडिओ जर तुम्ही शूट केलेला असेल आणि तो तुम्हाला कुठेतरी अपलोड करायचा आहे. आता पहिली गोष्ट म्हणजे कसं आहे की तुमच्या मोबाईलमध्ये जे काही स्टोरेज आहे ती स्टोरेज जर तुमची फुल झाली आणि त्याच्यानंतरच तुम्हाला व्हिडिओ डिलीट करावे लागतात. तर यूट्यूबवरती जर तुम्ही अपलोड करून ठेवले तर तो ऑनलाईन तुमचा जो काही डेटा आहे तो डेटा तेवढा जाईल, परंतु तो तुमचा अपलोड होऊन जाईल आणि जेव्हा तुम्हाला लागणार आहे त्यावेळेस तुम्ही पुन्हा डाउनलोड करून घेऊ शकता. यूट्यूब हा एक स्टोरेजचं माध्यम आहे असं समजा. तर त्या स्टोरेजच्या माध्यमानुसार तुम्ही तुमचे जे व्हिडिओज आहेत, जे इम्पॉर्टंट व्हिडिओज आहेत ते तुम्ही त्यावरती अपलोड करू शकता. पण ह्या गोष्टीला असं आहे की ज्यावेळेस तुम्ही यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करता त्यावेळेस लोकांनी जर व्हिडिओ हे बघायला पाहिजे असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही लोकांनासुद्धा हे व्हिडिओ दाखवू शकता. आणि लोकं जर जास्तीत जास्त लोकं जर तुमचे व्ह्युअर्स जर त्या व्हिडिओ जर बघत असतील तर त्या व्ह्युअर्सला तुम्हाला व्ह्यूजनुसार तुम्हाला तुमचे पैसे मिळतात. मग हे कसं मिळतं की समजा जर तुम्ही एखादा व्हिडिओ शूट केलेला असाल, समजा तुम्ही एक टीचर असाल आणि शिक शिक्षणामध्ये जर तुम्ही लहान मुलांच्या शिक्षणाच्या बाबतीत तुम्ही एक व्हिडिओ शूट केलात आणि हा शूट केलेला जो काही व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्ही एखाद्या पेजवरती कुठेतरी तुम्ही अपलोड केलात, यूट्यूबवरती अपलोड केलात. तो यूट्यूबवरती कसं अपलोड करायचं, youtube channel कसं क्रिएट करायचं हे नंतरची गोष्ट आहे. मी तुम्हाला हळूहळू सगळ्या स्टेप बाय स्टेप सांगतो. पहिल्यांदा youtube channel म्हणजे काय हे समजून घ्या. YouTube channel वरती ज्यावेळेस तुमचा हा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्ही एक तुम्हाला सुरुवातीला एक मेल I D लागते, ते मेल I D create केल्यानंतर तुमचा एक youtube channel क्रिएट होतो. तिथं जाऊन तुम्हाला फक्त अपलोड करायचं आहे. तुम्ही अपलोड केलात, हा अपलोड केल्यानंतर पुढे आणखी तुम्हाला भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, जसे की तुम्हाला टायटल बनावं लागतं, थंबनेल बनावं लागतं, लोकांना अट्रॅक्ट करावं लागतं, लोकांवरती व्ह्यूज आणावे लागतात, शेअर करावे लागतात, बऱ्याच गोष्टी असतात. पण youtube channel ज्यावेळेस तुम्ही क्रिएट करता तर तो youtube channel क्रिएट केल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस व्हिडिओ अपलोड करता, व्हिडिओ अपलोड करताना तुम्ही तुमच्या प्रायव्हेटसाठी ठेवायचा, म्हणजे तुम्हीच ते पाहू शकता तर तुम्ही ते पाहू शकता, इतरांना कोणाला दाखवायचं नसेल तर तसं तुम्ही करू शकता. किंवा अनलिस्टिंग केलात की तुमच्या फक्त फ्रेंड्स लोकांनाच तुम्हाला तो व्हिडिओ दाखवायचा आहे तसंसुद्धा तुम्ही करू शकता. किंवा तुम्ही एक प्रायव्हेटली समजा तुम्हाला असं वाटलं की पब्लिकला मला सगळ्यांना दाखवायचं तर तुम्ही सगळ्यांना दाखवू शकता. ह्या सर्व गोष्टी यूट्यूबवरती अवेलेबल आहेत. तर यूट्यूबवरती कसं असतं की तुम्ही जे वेळेस व्हिडिओ एखादा बनवलेला असता तो व्हिडिओ जर तुम्हाला एडिटिंग करता येत असेल तर तुम्ही एडिटिंग करू शकता. एडिटिंग करायचं असेल तर तुम्हाला आणखी असे अनेक ॲप्स आहेत, जसे की काइन मास्टर ॲप आहे, त्यानंतर तुम्हाला असे बरेच ॲप आहेत, किंवा तुम्ही एक तुमच्याकडे लॅपटॉप किंवा कॉम्प्युटर असेल तर त्यावरती सुद्धा तुम्हाला आणखी असे क्लिप चॅम्प नावाचं सॉफ्टवेअर आहे किंवा असे फ्री सॉफ्टवेअर पण आहेत जसे की फिल्मोरा वगैरे, तर त्यावरती तुम्ही जाऊन व्हिडिओ एडिटिंग शिकू शकता. सिम्पल पद्धतीनं व्हिडिओ एडिटिंग शिका. पण जनरली जर तुमच्याकडे मोबाईल असेल तर मोबाईलवरती इझिली तुम्ही हळूहळू जेव्हा तुम्हाला कन्व्हिनियन्स वाटेल, जेव्हा तुम्ही जेव्हा तुम्हाला तुमच्याकडे वेळ असेल त्यावेळेस तुम्ही तो व्हिडिओ एडिटिंग करू शकता. एडिटिंग केल्यानंतर तुम्ही त्यामध्ये टायटल टाकू शकता, डिस्क्रिप्शन टाकू शकता, त्याच्यानंतर तुम्हाला लिखाणाची आवड असेल तर तुम्ही टॅग्स वगैरे हे सगळं टाकून तुम्ही एस सी ओ करू शकता आणि लोकांपर्यंत जास्तीत जास्त हे व्हिडिओज तुमचे पोहोचू शकता. आता हे व्हिडिओ अपलोड कसं करायचं, त्याच्यानंतर हा व्हिडिओला टायटल कसं द्यायचं, टॅग कसं द्यायचं, हे सगळं तुम्हाला हे शिकावं लागतं. पण youtube channel म्हणजेच काय हे पहिल्यांदा समजलं असेल तुम्हाला की youtube channel म्हणजे एक असा एक प्लॅटफॉर्म आहे की ज्याच्यावरती जाऊन आपण व्हिडिओ अपलोड करतो आणि तो व्हिडिओ अपलोड कुठल्याही प्रकारचे व्हिडिओ तुम्ही अपलोड तिथे करू शकता. फक्त आता समजा जर तुम्हाला कुठले तुमचे तुमचे पर्सनल लाईफच्या बाबतीत जर तुम्हाला व्हिडिओज टाकायचे तर तुम्ही ते टाकू शकता. काही काही गोष्टी आहेत की ज्याच्यावरती तुम्हाला व्हिडिओ टाकता येत नाही, ते सगळं तुम्हाला बॅन्स होतात, ते तुम्हाला ऑलरेडी ज्यावेळेस तुम्ही अपलोड करता त्यावेळेस तुम्हाला येतं. या व्यतिरिक्त असंही होऊ शकतं की मला इतरांचे व्हिडिओज भेटतात ते व्हिडिओ मी अपलोड करू शकतो का? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हा असतो. कसं असतं की या जो यूट्यूबचा जो प्लॅटफॉर्म आहे त्या प्लॅटफॉर्मवरती तुम्ही फक्त तुमचे स्वतःचे काढलेले व्हिडिओ जे आहेत ते तुम्ही अपलोड करू शकता किंवा तुम्ही तुम किंवा तुम्ही तुम्ही बनवलेले जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही अपलोड करू शकता, त्याच्यानंतरच तुम्ही पुढे जाऊ शकता.
जर तुम्ही इतरांचे व्हिडिओ जर तुम्ही उचललेले असाल आणि तो व्हिडिओ जर तुम्ही अपलोड केलेला असाल आणि जो व्यक्तींनी बनवलेला व्हिडिओ तो व्हिडिओसुद्धा त्यांना पु-, पुन्हा कुठल्या तरी वेगळ्या प्लॅटफॉर्मवरती अपलोड केलेला असेल तर तुम्हाला कॉपीराईट्स येतात. आता हे कॉपीराईट्स काय असतं, त्यामध्ये पण दोन तीन प्रकार येतात. कॉपीराईट्स क्लेम आहे, कॉपीराईट स्ट्राईक आहे, ह्यामध्ये भरपूर साऱ्या गोष्टी असतात. मग ह्या सगळ्या गोष्टी कसे येतात, कसे होतात हे आपण पुढे पुढे हळू बघूया. पण एक लक्षात ठेवा, यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला तुमचे स्वतःचे ओरिजिनल कंटेंट पाहिजे, जे काही बनवणार असाल प्रॉपर असं बनवायला पाहिजे. मग असं एक तुम्हाला एक टॉपिक निवडावं लागतं. मग आपला पुढचा जो व्हिडिओ असणार आहे त्यावरती असणार की ज्यावरती आपण यूट्यूबवरती आपण एक टॉपिक कसं निवडलं जातं. तर आपण पुढच्या व्हिडिओची वाट पाहूया. जर हा व्हिडिओ तुम्हाला कळाला असेल की पूर्ण youtube channel mhanje kay, तर व्हिडिओला लाईक एकदा करून द्या आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा, कारण माझ्याकडे ऑलरेडी मी आता यूट्यूबचा पूर्ण सिरीज तुम्हाला पूर्ण क्लिअर कट सगळं सगळं शिकवणार आहे. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, बाय बाय.